नागपूर महानगरपालिकेसाठी काल आरक्षणाची सोडत जाहीर झाल्यानंतर आता राजकीय घडामोडींनी वेग घेतलेला. आपल्यासोबत या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी काँग्रेसचे शहराध्यक्ष आमदार विकास ठाकरे आहेत. भाऊ, कालच्या सोडतीकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. काल सोडत पार पडलेली आहे. ही सोडत काँग्रेसच्या दृष्टीनं फायद्याची असणार आहे की या सोडतीमध्ये राज्य सरकारचा हस्तक्षेप तुम्हाला वाटतो?
मला वाटतं की दोन हजार सतरामध्ये जी परिस्थिती होती थोडी बहुत तशीच परिस्थिती आहे. कुठल्या प्रभागात पुरुषाचं आरक्षण बदलून महिलांचं आलेलं आहे, परंतु संख्या तर तीच राहणार आहे. आणि म्हणून दोन हजार सतराची जी स्थिती होती त्या स्थितीमध्येच निवडणुका होतील. आरक्षणाची सोडत झाल्यानंतर प्रत्येक उमेदवार आपापल्या प्रभागामध्ये आता आजपासून कामाला लागला आहे. तो आपली जुळवाजुळव कुठे कोणाचे कटलेले आहे, बाजू कुठेला जमते ही लागली आहे. काँग्रेस कमिटीने सुद्धा आजपासून नामांकन अर्ज घेण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. सतरा तारखेपर्यंत आम्ही अर्ज वाटप करणार आणि भरूनसुद्धा घेणार आहोत. तर मला वाटते की प्रक्रिया आम्ही लवकरात लवकर पूर्ण करून लोकांच्या मुलाखती घेऊन त्यांना निवडणुकीच्या प्रचारासाठी आम्ही मोकळं करणार आहोत.
पण भाऊ, कालच्या या सोडतीनंतर आता चित्र स्पष्ट झालेलं आहे, त्यामुळे आता तुमच्या तयारीला वेग येईल राजकीय पक्षांच्या.
हो, सोडतीची सगळेजण वाट पाहत होते, सगळे राजकीय पक्ष, आणि आता सर्वच राजकीय पक्षांना माहीत झालं की कोणत्या प्रभागामध्ये कुठलं आरक्षण आहे, तिथे आपला कुठला उमेदवार बसू शकतो, त्याच्या मागे लागून तयारी करण्याचं एक तंत्र या निवडणुकीचं असतं आणि त्या पद्धतीनं काँग्रेसची सुद्धा ती तयारी सुरू झालेली आहे.
हे सगळं सोयीस्कर चित्र आहे, म्हणजे यंदा तुम्हाला जे सत्ता जे टार्गेट आहे ते मिळवण्यासाठी सोयीस्कर चित्र आहे.
नाही, सत्ता टार्गेट म्हणजे आता आपण नागपूर शहरवासियांनी मागच्या <clears throat> पंधरा वर्षापासून आणि प्रशासकाच्या अडीच वर्षाचा कार्यकाळ पाहिला. जनता जर समाधानी असेल, त्यांना वाटत असेल की महानगरपालिका ज्या कामासाठी आहे, ज्या नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी, त्यामध्ये ते यशस्वी असतील, नागपूर चकाचक सुंदर असेल, महानगरपालिकेशी निगडीत एकही प्रॉब्लेम नसेल, तर मला वाटते की जनता त्यांना निवडून देईल. आणि जर जनतेला पंधरा वर्षापासून तेच चित्र पाहायला मिळत असेल की नाग नदी तिथं ही ड्रेनेजचं पाणी वाहून झालं आणि त्याच्यामुळे होणारा त्रास आणि अशा इतर समस्या, तर लोक यांना बदलतील असा माझा अनुभव आहे.
हो, आरक्षणाची सोडीत जाहीर झाली, मात्र तुमच्या महाविकास आघाडीचं घोंगडं अजूनही भिजत कायम आहे. कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे, भीती वाटते की हा प्रभाग मित्र पक्षाला जाईल का? या सगळ्या बाबतीत काय चर्चा?
नाही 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 महाविकास आघाडीची भूमिका बरोबर आहे. आमच्या तिन्ही पक्षांना माहीत आहे आम्हाला कोणकोणत्या जागा मिळायच्या आहे आणि लवकरच आम्ही त्या घोषितसुद्धा करू.
पण तुमच्या मित्र पक्षांचं असं म्हणणं आहे की काँग्रेस जागा वाटपात आमच्यावर अन्याय करते, शेवटपर्यंत तो अन्याय कायम असतो.
त्यांच्यावर अन्याय होऊ नये देऊ ही काळजी मी घेणार आहे.
आणि जर तुमची महाविकास आघाडी झाली नाही तर तुमची स्वबळाची तयारी आहे?
महाविकास आघाडी होईलच, नाही झाली तर लढणारच आहे आम्ही. काही काँग्रेस लढतच आली आहे ना, पण शंभर टक्के महाविकास आघाडी आम्ही करू.
हो, यंदा काँग्रेसकडे मोठ्या प्रमाणात इच्छुक उमेदवार दिसत आहेत, मोठ्या प्रमाणात मागणी आहे, काय चित्र एकंदरीत तुम्ही पाहता?
काँग्रेसमध्ये नेहमीच इच्छुकांची गर्दी असते. एकशे एकावन्न जागेंसाठी जवळपास पंधराशे अर्ज येतात आणि त्यामधनं आम्हाला उमेदवार सिलेक्ट करावा लागतो. मला वाटतं की ही प्रक्रिया लवकरच आम्ही पुरू सुरू करणार आहे, कारण की मागच्या निवडणुकीमध्ये आम्हाला शेवटच्या टप्प्यात हे करत होतो, परंतु हे पहिल्या टप्प्यातच आम्ही आमचं काम निपटून झालो.
वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Video journalist Prashant Mohite sir, Uday Tiwande, news eighteen Lokmat, Nagpur.